नमस्कार आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज लातूरच्या हनुमान चौकातील श्री तपस्वी बाबा हनुमान मंदिराच्या प्रभात फेरी धुलिवंदनानिमित्त खेळला रंग आज दिनांक पंचवीस रोजी लातूरच्या हनुमान चौकातून रोज सकाळी सहा वाजता निघणाऱ्या श्री तपस्वी बाबा हनुमान प्रभात फेरी धुलिवंदनानिमित्त फुलांच्या पाकळ्यासह उधळला गुलाब सकाळी सहा वाजता हनुमान चौक सुभाष चौक कॉर्नर जुनी कापड लाईन गंजगोळाई मेन रोड मार्ग हनुमान चौकात आल्यानंतर प्रभात फेरीचा समारोप करण्यात आला प्रभात फेरीच्या मार्गावर प्रत्येकाने आपल्या घरासमोर रांगोळ्या काढून व प्रभात फेरीत भक्तांवर फुलांच्या पाकळ्यासह गुलालाचं विजन करण्यात आले ભજન મેલાંગ દુનાલા આજ આનંદ આનંદ ભાલા હરે હો રાજે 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 ઓ રાજે રાજે ગોવિંદ રાજે ગોપાલ રાજે ગોવિંદ રાજે ગોપાલ રાજે Lupa di kandung, silaturahmi.